Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
कोष्टी समाजासाठी प्रेरणादायी बातमी. विश्वशांती foundation मार्फत गुणवंतांचा गौरव. विश्वशांती देवांग foundation मार्फत प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही वार्षिक गुणगौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या समारंभात इयत्ता दहावी, बारावी गुणवंत विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेतील निवड, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजबांधवांचा गौरव करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना प्राध्यापक सुभाष कवडे म्हणाले, विश्वशांती foundation कोष्टी समाजातील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी काम करत आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, समुपदेशन, औषध उपचारासाठी मदत केली जाते, तर गुणी विद्यार्थ्यांना गौरव करून आवश्यकतेनुसार शैक्षणिक शिष्यवृत्ती देण्यात येते. विश्वशांती foundationच्या उपक्रमाचा समाज बांधवांनी लाभ घ्यावा. आपले शैक्षणिक प्रश्न घेऊन निसंकोचपणे संपर्क करावा. अध्यक्ष प्राध्यापक नारायण उंटवाले म्हणाले, या foundation मार्फत अनेक विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षणातील प्रश्न आपण मार्गी लावले आहेत. आपल्या समाजातील अनेक अधिकारी, उद्योजक, लोकप्रतिनिधी foundationला सहकार्य करतात. यातून सामाजिक काम करायला प्रेरणा मिळते. उच्च शिक्षणातील कोणतेही प्रश्न असोत, आम्ही मदतीसाठी सदैव तयार आहोत. यावेळी पंढरपूरवारी करणारे सायकलपटू प्रशांत बुचडे, भूमापन विभागात निवड झालेल्या प्रणिता भुते, शिक्षण विभागात निवड झालेले आशिष उनउने, पलूस बँकेचे सेवानिवृत्त व्यवस्थापक प्रकाश डाके, भारती पतसंस्थेचे चेअरमन विकास लाटे यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक शंकर वैद्य, सूत्रसंचालन सुरेश खारकांडे तर आभार प्रकाश भुते यांनी मानले. यावेळी दगडू दाते, दिलीप उनउने, रवींद्र बुचडे, मनोहर बुचडे, शिवाजी वरुडे, तुषार तारळेकर, विष्णुपंत रोकडे, शरद उनउने, कैलास वागावकर, एकनाथ ढेरे, ज्ञानदेव खारकांडे उपस्थित होते.